शुक्रवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास मूर्तिजापूर शहरातील भीमनगर परिसरात एक थरारक घटना घडली. amravati हून कामरगाव दिशेने जाणाऱ्या चार संशयित कंटेनरपैकी एका कंटेनरने वेग आणि नियंत्रणाची मर्यादा ओलांडली. एम एच चौदा एच यू नऊ पाच नऊ आठ क्रमांकाचा हा कंटेनर भीमनगरच्या वळणावर अनियंत्रित झाला आणि थेट घरांवर आदळला. जोरदार धडकेमुळे दोन ते तीन घरांचे मोठे नुकसान झाले. झोपेत असलेले लहान मुलं, महिला आणि वृद्ध नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. धडकेचा आवाज इतका मोठा होता की परिसरातील नागरिकांची झोप उडाली. त्याचबरोबर वीज पुरवठा खंडित झाल्याने अंधार आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. नागरिकांनी अक्षरशः देवाच्या धावा केल्या, कारण काही क्षणात होत्याचे नव्हते झाले असते. या कंटेनरचा पाठलाग गोरक्षण करत होते. त्यांच्या माहितीनुसार कंटेनरमध्ये मृत म्हैस आणि गायी आढळून आल्या आहेत, ज्यामुळे एका कंटेनरला कारंजा ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले. मात्र उर्वरित दोन कंटेनर पसार झाले, तर हा चौथा कंटेनर भरधाव वेगाने मूर्तिजापूरच्या दिशेने येत होता. शिवाजीनगर रस्त्यावरून भीमनगरच्या वळणावर आल्यावर या कंटेनरच्या चालकाने धावत्या गाडीतून उडी मारून पळ काढला. त्यानंतर काही क्षणातच हा कंटेनर थेट घरांवर आदळला आणि पलटी झाला. या भीषण अपघातात घरांच्या भिंती कोसळल्या, विजेचे खांब मोडले आणि घरातील सामानाची अक्षरशः चकनाचूर झाले. भयभीत झालेले नागरिक जीव वाचवण्यासाठी घराबाहेर धावत आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या कंटेनरमध्ये हार्डवेअर आणि वेल्डिंगचे साहित्य आढळून आले आहे. फरार चालकांचा शोध पोलीस घेत असून घटनेचा कसून तपास सुरू आहे. या घटनेमुळे अनेक प्रश्न उभे राहिले आहेत. चालकाने अचानक पळ का काढला? कंटेनरमधील सामान कायदेशीर होते की नाही? हा कंटेनर चोरीचा तर नव्हता ना? आणि गोरक्षकांच्या पाठलागामुळेच कंटेनर इतक्या वेगात होता का? या सर्व प्रश्नांची उत्तरे पोलीस तपासातून समोर येतील. भीमनगरमधील एका स्थानिक महिलेने सांगितले की सर्व घर हादरलं, झोपेतून धावत बाहेर पडलो, लेकरं घाबरून रडायला लागली, आमच्यावर रात्रच उलटली असती, देवा वाचवलंस. या प्रतिक्रियेतून नागरिकांच्या मनातील भीती आणि देवावरील विश्वास दिसून येतो.